श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामघाडी, mamghadi vivah mandalाचा संचालक. आज नवीन वर्ष, आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्यासाठी दोन स्थळे घेऊन आलो आहोत. त्याआधी आम्हाला आपल्याला काही सांगायचे आहे. सिंधुदुर्गातील कणकवली शाखेमध्ये सिंधुदुर्गात वात्सल्य असलेल्या मुलींसाठी नाव नोंदणी निशुल्क म्हणजे मोफत चालू आहे. तरी लवकरात लवकर आपण आपल्या मुलींची नाव नोंदणी कणकवली कार्यालयात करून घ्यावी, जेणेकरून आपल्यासाठी योग्य अशी स्थळे पाहावयास मिळतील. वधू मुले वर मुले सॉरी वर मुले भरपूर उपलब्ध आहेत. चला तर आज आम्ही आपल्यासाठी जे घेऊन आलेलो आहोत त्यातील एका स्थळाची माहिती आपल्याला देत आहे. सर्वप्रथम आम्ही एका वर मुलाची माहिती आपल्याला देतो. ही मुलं ही सिंधुदुर्गातील आहेत. मुलाचा matri I D number आहे J A G zero one zero six. मुलगा कुडाळ जिल्ह्यातील आहे आणि मुलाची जन्मतारीख आहे एक जून नाईन्टीन नाईन्टी वन. मुलगा पाच फूट चार इंच आहे. मुलाची हाईट, मुलगा सावळा आणि सुदृढ आहे. मुलगा मुलाचे क्वालिफिकेशन म्हणजे शिक्षण बी कॉम आणि मुलगा एका सिंधुदुर्ग म्हणजे कणकवली शाखे कणकवली जिल्ह्यात एका फायनान्स कंपनीमध्ये एक्झिक्युटिव्ह म्हणून जॉब करतो आणि मुलाचे मंथली इन्कम आहे वीस हजार.
मुलाचे गाव कणकवली आहे. मुलाची जास्त अपेक्षा नाही आहे. मुलगी शिकलेली असावी, किमान बारावी तरी, ग्रॅज्युएट असेल तर उत्तमच. मुलाला यंदा लवकरात लवकर लग्न करायचे आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लवकर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. मुलाचा पुन्हा एकदा सांगतोय की मुलाचा matri I D number J A G zero one zero six. या मुलाबद्दल अधिक माहिती पाहिजे असल्यास mamghadi vivah mandalशी आपण संपर्क साधू शकता. आता आम्ही एका वधू मुलीची माहिती आपल्याला देत आहे. मुलीचा matri I D number आहे K B G zero eight zero four. मुलगी पाच फूट तीन इंच आहे. रुचिक रास. मुलगी वेंगुर्ल्या वेंगुर्ला जिल्ह्यातील आहे. मुलीचे क्वालिफिकेशन बी कॉम आणि मुलगी एक जॉब करते प्रायव्हेट ऑनलाईन आणि मुलीचे मंथली इन्कम आहे पंधरा हजार. मुलीच्या घरी आई वडील वडील गव्हर्नमेंट रिटायर आहेत, म्हणजे आर्मी रिटायर आहेत आणि मुलीच्या घरी तिचे दोन भाऊ अविवाहित, दोन बहिणी विवाहित अशी त्यांची आहे घरची स्थिती आहे. आणि मुलीची अपेक्षा आहे मुलगा सिंधुदुर्गातीलच असावा, वेंगुर्ला कुडाळ मालवण पठारातील असेल तर अतिउत्तमच. अपेक्षेमध्ये मुलगा ग्रॅज्युएट असावा आणि सर्व्हिस करणारा. अशी आम्ही आज दोन गुढीपाडव्यानिमित्त vadhu-var यांची माहिती आपल्यापर्यंत घेऊन आलो आहोत.
या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर सर्वप्रथम या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम पाहता येतील, त्यांची नोटिफिकेशन आपल्याला येत राहील. पुन्हा एकदा सांगतो, आमच्या कणकवली शाखेमध्ये मुलींची नाव नोंदणी निशुल्क आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त सिंधुदुर्गात शेअर करा, म्हणजे सिंधुदुर्गातील मुलींच्या पालकांना या मुलींनाही कळेल की mamghadi vivah mandalमध्ये नाव नोंदणी निशुल्क आहे. लवकरात लवकर ही कालावधी निर् चा अवधी असल्यामुळे त्याचा फायदा जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा, नाहीतर कालावधी संपल्यानंतर आपल्याला नोंदणी फी भरावी लागेल. त्यामुळे जास्तीत जास्त लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी. आता मी जास्त काही बोलत नाही. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.